नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? <clears throat> असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये मी आपल्याला सर्वांना सांगितलं होतं की कामगार कल्याण मंडळाबाबत आपण त्याचं माहिती देऊया आणि त्याच्याबद्दल कसं त्याच्यात जॉईन व्हायचं, काय प कशा पद्धतीने करायचं <clears throat> हे थोडंसं पाहायचं होतं. आज आपण स्वतंत्रतः सर्व काही याविषयीच माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषय. आपला आहे कामगार कल्याण मंडळाचे फायदे, सुरक्षा रक्षक यांना कसं घेता येईल, त्यांच्या कुटुंबियांना कसं घेता येईल, याचे फायदे काय आहेत. प्रामुख्याने याचे फायदे जे आता एज्युकेशन, जे मुलांचं शिक्षण आहे त्याच्याविषयी तर खास करून आहेत मित्रांनो. जे आपले पाल्य आहेत, जे आपले सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनी पहिलं आपण ज्या ज्या एरियामध्ये असाल त्या त्या एरियाचे संपूर्णतः पुढे मी तुम्हाला त्याची माहिती देतोच की त्या एरियाची कशी नावं आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर हे सर्व काय देणार आहे. <clears throat> तत्पूर्वी थोडंसं जाणून घेऊया की बाबा रे, कामगार कल्याण मंडळाचे फायदे काय आहेत. मुलांच्या शिक्षणासाठी मुलांच्या शिक्षणासाठी त्याच्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम असे फायदे त्याच्यामध्ये आहेत, ते तुम्हाला मिळतीलच. शिवाय जे पुस्तकं खरेदी करतो, वह्या खरेदी करतो, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला डिस्काउंट्स वगैरे काय जे काही फायदे आहेत ते सुद्धा फायदे त्याच्यामध्ये आहेत. ॲडमिशन घेताना तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, तुमचा खर्च वाचतो, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला त्याचा कामगार कल्याण मंडळामध्ये फायदे घेता येईल. तुम्हाला स्कॉलरशिपचे फायदे आहेत, स्कॉलरशिपचे अतिशय उत्तम असे फायदे स्कॉलरशिपचे आहेत, ते तुम्हाला मिळवता येतील. आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आरोग्य, ज्या ठिकाणी आपण ई एस आय सी असेल किंवा आपलं काही क्लेम असेल एक घेतलेलं, तर त्याच्यामध्ये आपलं जे काही आजार असेल, आजारपणामध्ये आपण जे खर्च केला असेल तर तो जे क्लेम केला असेल किंवा ई एस आय सीने दिला असेल, तेच डॉक्युमेंट्स आपल्याला घेऊन कामगार कल्याण मंडळामध्ये सुद्धा जे आपण एरिया सिलेक्ट करतो ते जाऊन ते अपलोड करायचे आहेत. त्याच्यामधून सुद्धा आपल्याला बेनिफिट्स मिळतात. त्याच्यातून सुद्धा जे काय पर्सेंटेज असेल त्या औषधाचं किंवा ते घेतलेलं जे ट्रीटमेंट असेल त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा हा मिळतो. अतिशय उत्तम असा फायदा आहे. आपल्या घरातले कुटुंबातील एखादी व्यक्ती व्यक्ती म्हणजे तुमचं जे रिलेटिव्हमधली आपली पत्नी असेल किंवा आपला मुलगा असेल, जर काही शिकत शिकायचं असेल, जसं शिवण क्लास असेल, <clears throat> अन्य काय शिकायचं असेल तर त्याचंसुद्धा ट्रेनिंग हे कामगार कल्याण मंडळामध्ये मिळतं. त्याची शिलाई मशीन असेल ते सुद्धा तुम्हाला ते सर्व काही उपलब्धता करून देता येतील. मित्रांनो, तुमच्या मुलांनासुद्धा जर काही वेगळ्या पद्धतीनं शिक्षण घ्यायचं असेल, इंग्लिश स्पीकिंग कोर्स असेल, अन्य इतर भाषा ज्या काही भाषा तुम्हाला जर शिकायच्या असतील आणि तसे विद्यार्थी जर जमा झाले तर ते सुद्धा भाषाचं तुम्हाला शिक्षक उपलब्ध करून देणं कामगार कल्याण मंडळ देतं. भरपूरसे असे फायदे याच्यामध्ये आहेत मित्रांनो, खूप सारे फायदे आहेत. त्याचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन लिंक म डिस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये ते लिंक त्या व्हिडिओचे देतो, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा मित्रांनो. आणि चॅनलमध्ये जाऊन पाहिला तर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मिळेलच मिळेल. ते अतिशय उत्तम असे व्हिडिओ आहेत मित्रांनो. प्रथमतः आपल्याला मी नंबर देतो आहे जो आहे तो विक्रोळीचा सायली मॅडमचा नंबर आहे, तो नंबर तुम्हाला मी हायलाईट करतो. <clears throat> त्याच्यानंतर शहाडचा शहाड सेंटर आहे, त्याच्या ठिकाणी शहाडमधले जे आहेत व्यक्ती त्यांचा तो नंबर आहे, त्यांचा नंबर मी हायलाईट करतो आहे. त्याच्यानंतर चेंबूर, चेंबूरचा जो एरिया आहे त्या आसपासच्या एरियामधला जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला मी हायलाईट करतो आहे. त्याच्यानंतर ठाण्यामधला वर्तकनगर ठाणा या ठिकाणीसुद्धा सेंटर आहे आणि ठाण्याच्या आसपासमधले जे काही आपले सुरक्षा रक्षक असतील त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी जाऊन नोंद केली तर अतिशय उत्तम होईल. त्याच्यानंतर तुम्हाला पनवेल पनवेल नवी मुंबईमधले जे काही सुरक्षा रक्षक असतील त्यांनी पनवेलमध्ये जाऊन तिथे त्या सेंटरमध्ये जाऊन आपलं काही नाव नोंदणी करायचं असेल, आपल्या कुटुंबाचं नाव नोंदणी करायचं असेल त्या ठिकाणी करायचं. नंतर आहे बदलापूर, म्हणजे कल्याणपासून तुमच्या इकडे सर्व काय आहे ते बदलापूर सेंटरमध्ये आहे. त्या बदलापूर सेंटरचा हे नंबर्स आहेत. हे असे वेगवेगळे नंबर्स मित्रांनो तुम्हाला मी दिलेले आहेत. त्या त्या सेंटरला आपण फोन करा, तिथे जा त्या ठिकाणी, तिथून ॲड्रेस घ्या परफेक्टली त्यांच्याकडून आणि त्यांना जाऊन भेटा. आणि तुमची तर नोंद झालेलीच आहे, तुमचा लिन नंबर हा बनलेला आहे तो तर ते दिल्यानंतर त्यांचे सर्व डिटेल्स तुमच्यासमोर येतेच येते सर्वांच्या समोर. त्याच्यानंतर आपल्या कुटुंबाला सदस्य बनवा, त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबातील व्यक्ती असतील त्यांना सदस्य बनवा. त्या सदस्याचे फी काय जास्त नाही मित्रांनो, वीस रुपये, अवघे वीस रुपये सदस्य फी आहे. ती सदस्य फी तिथे ऑनलाईन सिस्टमनंच भरायची आहे मित्रांनो, ते तुम्ही भरू शकता. किंवा मी जे स्क्रीन रेकॉर्डिंग आता चालू करतो आहे, हे स्क्रीन रेकॉर्डिंग आहे, किंवा हे तुम्हाला व्हॉट्सअपवरती हवं असेल तर व्हॉट्सअपवरती मला पाठवा, तुम्हाला मी ते सर्व डिटेल्स पाठवतो की कोणत्या ऑप्शनमध्ये जाऊन कशा पद्धतीने करायचं, त्याच्यामध्ये माहिती कशी भरायची. माहिती भरताना तुमचं जे जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करा ते शंभर के बीच्या आतमध्येच पाहिजे मित्रांनो, शंभर एम बीच्या आतमधलेच ते सर्व काही डॉक्युमेंट्स जे आहेत ते डॉक्युमेंट्स पाहिजेत. फोटो असेल, काही असेल, अन्य कोणतीही गोष्ट असेल ते तेवढीच असणं जरुरीचं आहे. पेमेंट स्लिप आपली त्याच्यामध्ये अपलोड करायचं आहे, आधार कार्ड आपलं अपलोड करायचं आहे, आपल्या कुटुंबाचं आधार कार्ड ते सुद्धा अपलोड करायचं आहे, आधार नंबर आणि संपूर्णतः डिटेल्स भरल्यानंतर ज्या त्या सेंटरला जर आपण गेलात त्या त्या सेंटरमध्ये जर आपण गेलात तर तिथे तुम्हाला अतिशय उत्तम अशी माहिती भेटेल आणि त्या सेंटरमधून तुम्हाला अधिक आणखीन तिथे पी सीवरती त्यांच्या बसून ते माहिती तुम्हाला भरता येईल. त्यामुळे मित्रांनो ही संधी जी आहे ती दौडू नका.
आपण जर आपल्या कुटुंबातील कोणी शिकलेलं असेल तर ते मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती ते तुम्ही करा. तुम्हाला येत नसेल तर संपर्क माझ्याशी करा, जे काही माझ्याकडे असेल ते तुम्हाला मी ते पाठवतो. तुम्ही ते बसून ते लॅपटॉपवरती सुद्धा घरी तुम्हाला जमत असेल तर तुम्ही करू शकता, अन्यथा सेंटरमध्ये जाऊनच तुम्ही केलं तर अतिशय उत्तम अशी माहिती भेटेल. महिलांच्याकरता खास करून आणखीन काही योजना असतात, महिलांच्यासाठी भरपूरशा योजना कामगार कल्याण मंडळ राबवतं. तर ती माहिती जी आहे ते सेंटरमध्ये गेल्यानंतर आता एप्रिलपासून नवीन नवीन आणखीन काय माहिती आली असेल, आता जुनी माहिती होती गेल्या वर्षीची, आणखीन काही नवीन माहिती आली असेल तर ती नवीन माहितीसुद्धा तुम्हाला तिथे गेल्यानंतर मिळेल. त्यामुळे त्या सेंटरला व्हिजिट द्या मित्रांनो. आणि हे फोन नंबर जे दिले त्यांना फोन पहिला करायचा नाही, पहिला मेसेज करायचा. व्हॉट्सअपला मेसेज करा, हे सगळे व्हॉट्सअप नंबर आहेत, व्हॉट्सअपला मेसेज करा, त्यांना माहिती विचारा, सेंटरचा ॲड्रेस परफेक्टली घ्या त्यांच्याकडून आणि त्या ठिकाणी पोहोचा मित्रांनो. त्यांना विचारा की या वेळेत तुम्ही अवेलेबल आहात का, आणि त्या वेळेत अवेलेबल असेल तर ते हो म्हणतील. आपण त्या सेंटरला जा, व्हिजिट द्या आणि व्हिजिट देऊन आपण त्याचा फायदा घ्या मित्रांनो. संपूर्णतः महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक आमचे काही काही इतर जिल्ह्या सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा कामगार कल्याण मंडळाचे फायदे आहेत त्यांना, परंतु माहीत नाहीत मित्रांनो. आणि ज्या ज्या सुरक्षा रक्षक मंडळांना नाही आहेत त्या सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षकांना त्या त्या मंडळामध्ये तशी विनंती करायची आहे, विनंती अर्ज करा मित्रांनो त्या त्या जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळाला, तेथील सुरक्षा रक्षकांनी, की आम्हालासुद्धा याचे फायदे हे मिळाले पाहिजेत. फायदे मित्रांनो अतिशय चांगले फायदे आहेत आणि ते फायदे घेता आले पाहिजेत आपल्याला. आहे ते फायदे आपण घेत नाही आहे आणि आपल्याला माहिती होत नाही, परंतु वेळात वेळ काढून तिथंपर्यंत पोहोचणं फार जरुरीचं आहे. आणि तुम्ही जर पोहोचलात तर तुम्हाला एक वेळ माहिती झाली ना की ऑनलाईन सिस्टममध्ये ते कशा पद्धतीने करायचं, नंतर जायची आवश्यकताच नाही आहे, तुम्ही स्वतः ते करू शकता. परंतु प्रत्यक्षात तुम्ही त्यावेळेस पै प्रथम जर गेलात तर नंतर परत जाण्याची काही आवश्यकता नाही. नंतर परत तुम्हाला येणाऱ्या स्कीम ज्या आहेत त्या माहिती होत राहतील आणि ते माहिती होत राहिल्यानंतर तुम्हाला आप आप आपोआपच त्या तुम्ही ते माहिती जी आहे ती आपली माहिती त्या पोर्टलमध्ये जाऊन आपला लिन नंबर टाकून तुम्ही अपलोड करत राहाल मित्रांनो. त्यामुळे हे साधं सोपं आहे. पहिले व्हिजिट आपल्या सेंटरमध्ये जाऊन केल्यानंतर त्या सेंटरमधून आपल्याला उपयुक्त अशी माहिती मिळते आणि त्या माहिती मिळाल्यानंतर त्या सेंटरशी आपण जोडलं जातोय. तुमचा नंबर वगैरे त्या सेंटरशी असल्यामुळे तिथूनसुद्धा तुम्हाला ते जे काही नवीन फायदे असतील ते तुम्हाला डायरेक्टली तुमच्या व्हॉट्सअपला त्याचे फायदेसुद्धा येऊ शकतात की तुम्हीसुद्धा याचा फायदा उचलण्यासाठी पोर्टलमध्ये जाऊन याची नोंद करा. म्हणून आपण त्या सेंटरला व्हिजिट करा. त्या त्या एरियामधल्या त्या ज्यांना जसं जमेल त्या त्या एरियामध्ये त्यांनी जाऊन व्हिजिट द्या, त्या सेंटरमध्ये जाऊन तिथं आपलं नोंदणी करा, आपल्या कुटुंबाची नोंदणी अवश्य करा आणि फायदे घ्या. फायदे अतिशय उत्तम असे फायदे आहेत, ते फायदे आपण घेतले पाहिजेत मित्रांनो. जास्त काही नाही आपल्याशी चर्चा करत किंवा हे माहिती जी आहे ते अन्य सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोचवा कृपया करून, कारण असे व्हिडिओ अन्य सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोचत नाही आहेत आणि ते सुरक्षा रक्षक फोनच करत राहतात. कृपया कधीही कुणाला फोन करू नका मित्रांनो, माझा असू दे आणि कोणाचा असू, व्हॉट्सअप नंबर आहे तो व्हॉट्सअपला मेसेज करत राहा. त्या व्हॉट्सअपला मेसेज नाही परत आला तर परत एक वेळ करा, विचारा की काय त्याचं आहे, त्याचं उत्तर मिळेल ना मित्रांनो. परंतु फोन करणं, फोन आता कोण कामामध्ये असेल, कोणी अन्य कसं असेल, कोणी फोन कट केला तर वारंवार फोन करायचा. आता मी जर नंबर दिला <coughs> तर एका पट्ट्यानं दहा ते पंधरा फोन एका वेळ केले त्याने, फोन उचलला नाही, दहा ते पंधरा वेळा त्यांनी फोन केला मित्रांनो. आणि विचारायचं काय होतं, भरतीचं. साहेब भरती कधी होणार आहे सांगा मित्रांनो. मग डिस्टर्ब होत नाही आहेत का? बरोबर आहे ना. तर असं न करता आपण व्हॉट्सअपला मेसेज करा, त्याच्यातून घ्या आणि त्यांना विचारा की तुम्ही फ्री असाल तर कॉल केला तर चालेल का. ते जर म्हणाले हां तर कॉल करा, काही हरकत नाही. एक वेळ कॉल केल्यानंतर नाही उचलला तर ठीक आहे, बिझी असतील, मेसेज करा व्हॉट्सअपला, त्यांना संदेश द्या. त्याच्यातून कम्युनिकेशन जर नाही झालं मित्रांनो, त्याच्यातून तुमचं कम्युनिकेशन नाही झालं तर माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला दुसऱ्या सेंटरचा आणखी नंबर देतो, त्यांच्याशी संपर्क साधा, ते तुम्हाला माहिती देतील. पण माहिती घ्या मित्रांनो आणि माहिती मिळत राहील तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुर्तास आपण थांबूया, जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.